मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ घ्यायचा आहे त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कुठले आहे याविषयी आपण एक छोटासा व्हिडिओ बनवला होता. तर त्यामध्ये फक्त डॉक्युमेंट कुठले पाहिजे याच्याविषयीची जी माहिती आहे तर ती दिलेली होती. पण यामध्ये आता आपल्याला उत्पन्नाचा दाखला कोणत्या व्यक्तीच्या नावाने लागणार आहे, त्यानंतर जे प्रमाणपत्र आहे अधिवास प्रमाणपत्र तर ते कशा पद्धतीचे पाहिजे किंवा जन्माचा दाखला कशा पद्धतीचा पाहिजे, तर याविषयी आपण आता सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ऐनवेळेस जे अर्ज भरायचा आहे आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारची चूक जी आहे अर्जामध्ये तर ती व्हायला नको. आणि शेवट आपण हे देखील बघणार आहोत व्हिडिओमध्ये की योजना केव्हापासून सुरू होणार आहे, अर्ज जे आहे तर ते आजपासून ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पण आता या ठिकाणी जे अर्ज आहे तर ते केव्हापर्यंत शेवटची किंवा लास्ट डेट जी आहे तर ती काय आहे, त्याचबरोबर वितरणाचा पहिला हप्ता केव्हा भेटणार आहे, पात्र अपात्र लाभार्थी याद्या केव्हा डिस्ट्रीब्यूट होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण बघू शकता की या ठिकाणी जे अर्ज आहे तर तो ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड म्हणजे ज्या महिलेला लाभ घ्यायचा आहे तर त्यांचे आधार कार्ड जे आहे तर ते लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र किंवा मग त्यांचा जो जन्माचा दाखला आहे तर तो असेल तर ती देखील चालणार आहे. म्हणजे जर आपल्याकडे एक तर डोमेसाईल किंवा या ठिकाणी जो अधिवास प्रमाणपत्र आहे तर ते किंवा मग एक तर उत्प आपला जन्माचा जो दाखला आहे तो असला पाहिजे. दोन्हीपैकी एक कुठले डॉक्युमेंट असेल तर आपण या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर जे कुटुंबाचं उत्पन्नाचा दाखला आहे तर ते कुटुंब प्रमुखाच्या नावाने म्हणजे कुटुंबाचा जो प्रमुख असेल तर त्या व्यक्तीच्या नावाने उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. आणि उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा जास्त नको आहे किंवा अडीच लाख नको आहे, अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असलेला दाखला जो आहे तर तो या योजनेसाठी पात्र करण्यात म्हणजे लाभार्थी जे पात्र होणार आहेत तर त्यांच्यासाठी लागू असणार आहे. साधारण अडीच लाखाच्या खाली उत्पन्न जे आहे तर ते आपलं असायला पाहिजे किंवा त्या दाखल्यावरती अडीच लाखाच्या आत उत्पन्न आपल्याला पाहिजे. यानंतर आता दाखला काढताना दाखला कशा प्रकारे काढायचा, तर मित्रांनो कुटुंब प्रमुखाच्या नावाने दाखला काढल्याच्या नंतर तो दाखला ज्या व्यक्तीसाठी पाहिजे म्हणजे बेनिफिशरीसाठी, कुठल्या बेनिफिशरीसाठी पाहिजे तर त्याचे नाव देखील त्या दाखल्यावरती त्या ठिकाणी यायला पाहिजे. म्हणजे कुटुंब प्रमुख जर महिलेचा पती असेल तर त्यांच्या नावाने उत्पन्नाचा दाखला काढायचा, त्यानंतर तो दाखला डॅश डॅश या महिलेसाठी पाहिजे आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी लाईन लिहिलेली असते खाली. तर जे ऑनलाईन सेतू सेंटरवाले आहे त्यांना माहिती आहे. तर अशा प्रकारचा दाखला काढायचा. काही जे आपले व्ह्युअर्स आहेत तर ते जातील आणि डायरेक्ट म्हणतील की उत्पन्नाचा दाखला काढायचा. तर मित्रांनो ज्यावेळेला लाभार्थी याद्या जाहीर होतील त्यामध्ये अपात्र पात्र अशा याद्या जाहीर होतील त्यावेळेस आपल्याला अपात्र यादीमध्ये जायचं नसेल तर अशा प्रकारे दाखला जो आहे उत्पन्नाचा तर तो काढा. त्यानंतर बँक खाते, जर आपलं जे खातं नसेल बँकेमध्ये तर लवकरात लवकर बँक अकाउंट उघडून घ्या. आता बऱ्याच साऱ्या महिलांचे जे खाते बँकमध्ये असणार आहे, त्यामुळे ज्या बँकला आधार संलग्न आहे किंवा लिंक आहे तर असे बँक खाते पुस्तक किंवा त्याची प्रत जी आहे तर ती लागणार आहे. त्यानंतर एक passport size photo, ration card, ration कार्डमध्ये देखील महिलाचे नाव असणं गरजेचं आहे. ज्या महिलेला लाभ घ्यायचा आहे अशा महिलेचे नाव जे आहे तर त्या रेशन कार्डमध्ये जोडलेले हवे, त्याचा देखील आपल्याला या ठिकाणी पुरावा द्यायचा आहे. त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र जे आठव्या नंबरचं आहे आपण बघू शकता. तर बरेच सारे शेतकरी या ठिकाणी गोंधळून जातील. तर मित्रांनो, हे जे हमीपत्र आहे तर हे online term and condition accept अशा प्रकारे जे पेज येत असतं तर त्या प्रकारे आहे. फक्त त्या ठिकाणी संमती देऊन पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, जे की ऑनलाईन अर्जाच्या वेळेस आपण बघूयात. तर आठव्या जे डॉक्युमेंट आहे तर तो कुठल्याही प्रकारचं इथे डॉक्युमेंट नाही, त्यामध्ये अटी शर्ती दिलेल्या असतील त्या मला मान्य आहे असं करून आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर आता या योजनेची अंमलबजावणी कशा प्रकारे आहे थोडक्यात त्याची माहिती बघूयात. तर मित्रांनो, आपण बघू शकता अर्ज प्राप्त, जसं की मी आपल्याला सांगितलं होतं, म्हणजे अर्ज करण्यास सुरुवात जी आहे तर ते आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. तर जे लास्ट डेट असणार आहे तर ती पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत असणार आहे. त्यासाठी वरील जे डॉक्युमेंट आपण सांगितलेले आहे तर ते संपूर्ण डॉक्युमेंट लवकरात लवकर काढून घ्या. त्यानंतर जे म्हणजे ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत तर त्यांची तात्पुरती यादी सोळा जुलै रोजी प्रकाशित करण्यात येणार आहे. त्यानंतर काही तक्रारी वगैरे असतील किंवा काही चुकीची माहिती भरली गेली असेल गडबडीत तर ते तक्रार करण्याचा कालावधी देखील वीस जुलैपर्यंत देण्यात आले, म्हणजे साधारण चार जुलै यादी जाहीर झाल्याच्या नंतर तक्रारीचे नि निराकरण झाल्याच्या नंतर एकवीस जुलै ते तीस जुलै दरम्यान ही संपूर्ण प्रोसेस सुरू राहणार आहे निराकरण करण्याची काय चुकीची माहिती आपल्याला ती. त्यानंतर अंतिम यादी जी आहे तर ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार, म्हणजे ज्या पात्र महिला असणार आहे किंवा ज्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यानंतर त्यांना दहा ऑगस्ट रोजी के वाय सी करायची, जशी की पी एम किसानच्या शेतकऱ्यांसाठी के वाय सी होती त्या प्रकारे महिलांना जे आहे तर ई के वाय सी करायची आहे बँकमध्ये पैसे येण्यासाठी. के वाय सी झाल्याच्या नंतर लाभार्थ्यांचा जो हप्ता आहे तर तो चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्या महिलेच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जो आहे पंधराशे रुपयाचा तर तो देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील हप्ते जे आहे तर ते प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये किंवा मग महिन्याच्या पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या डेटला पंधराशे रुपये जे आहे तर ते महिलेला प्रत्येक महिन्याला येणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि स आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या बंधू भगिनींना ही जी माहिती आहे तर ती शेअर करा. डॉक्युमेंटमध्ये बऱ्याच साऱ्या मित्रांचा जो आहे तर ते गोंधळ होत होत आहे. यामध्ये डॉक्युमेंट कशा प्रकारे काढायचा, उत्पन्नाचा दाखला फक्त कुटुंब प्रमुखाच्या नावाने काढला तर चालेल का? तर मित्रांनो, यामध्ये बेनिफिशरीचे नाव असणे आवश्यक आहे. त्यानंतर डोमिसाईल किंवा रहिवासीचे प्रमाणपत्र, त्यानंतर आता अंमलबजावणीचे जे डेट्स वगैरे आहे तर ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता याची संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण एका एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पात्र पात्र महिला कुठल्या आहेत तर त्याचा व्हिडिओ आज संध्याकाळी येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे डॉक्युमेंट सांगितले तर ते आज लवकरात लवकर काढायला सेतू केंद्राकडे द्या, म्हणजे चार पाच दिवसामध्ये आपल्याला ते डॉक्युमेंट भेटून जातील.